पार्ट डीपी मंजूर करण्याबाबत आपल्याकडे उपहासानं असं म्हटलं जातं की सरकारी काम आणि सहा महिने थांब. पण या शासन व्यवस्थेमध्ये सहा महिनेच काय, अहो वर्षानुवर्ष रखडलेली सुद्धा कामं आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आणि सामान्य जनतेचे कायम हालच होत राहिलेले आहेत. असाच एक विषय पी एम आर डी एच्या अखत्यारीत येतो, तो म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन अर्थात D P. P M R D एची स्थापना झाल्यापासून अंदाजे सातशे गावं पी एम आर डी एमध्ये समाविष्ट झालेली आहेत. त्यातील गावांसाठीचे डीपी गेली दहा वर्ष झाली फायनलच होत नाहीयेत. त्याचं कारण आतापर्यंत कुणालाही समजलेलं नाही. विचारणा केल्यास समजतं की कुणीतरी काहीतरी हरकत घेतली आहे, त्यामुळे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे इतरांचा डीपी आम्ही फायनल करूच शकत नाही. एम एस डी एनं याबाबत अजून सखोल माहिती घेतल्यावर असं लक्षात आलं की गावातील दहा टक्के लोकांनीच अशा हरकती नोंदवलेल्या आहेत. थोडक्यात दहा टक्के लोकांसाठी इतर नव्वद टक्के शेतकरी हे भरडले जात आहेत. या मुठभर लोकांच्या कोर्ट कचेऱ्या वर्षानुवर्ष चालू राहणार आणि इतरांना डीपी फायनल न झाल्यामुळं कोणताही मोबदला मिळत नाही आणि सामान्य माणूस रस्त्यासारख्या साध्या सुविधेपासून वंचित राहतो. हा खरंच फार मोठा अन्याय आहे. पण शासन मात्र यावर कोणतीही उपाययोजना करताना दिसत नाही. या समस्येच्या निवारणासाठी एम एस डी एनं शासनाला उपाय सुचवलेला आहे की ज्यांच्या हरकती आहेत असे दहा टक्के लोक सोडून इतर नव्वद टक्के लोकांचा पार्ट डीपी फायनल करावा. यामुळे रखडलेली विकास कामं अतिशय वेगानं मार्गी लागतील, आर्थिक हलाखीतील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, पी एम आर डी एची विकास कामं मार्गी लावण्याची क्षमता वाढेल. शेतकऱ्यांसाठी पी एम आर डी एमुळं अजून एक झालेला घोळ म्हणजे पाच गुंठ्यांचा प्लॉट सँक्शन करायचा तरी शेतकऱ्यांना pune किंवा पिंपरी चिंचवड येथील पी एम आर डी एच्या कार्यालयामध्ये खेटे मारावे लागतात. हे आर्थिकदृष्ट्या खरंच परवडणारं नसतं. एम एस डी एची मागणी अशी आहे की सँक्शनिंग अथॉरिटीची ऑफिसेस ही प्रत्येक तालुका स्तरावर असायला हवीत, जेणेकरून शेतकऱ्यांना शहरात जाऊन वेळ वाया घालवण्याची गरजच पडणार नाही. आपल्या शेतकरी बांधवांचा इतका साकल्यानं विचार करणारी कोणतीही संघटना ही लोकप्रिय होणारच होणार याची आम्हाला खात्री आहे. आपण सगळ्यांनी मिळून एम एस डी एला सहकार्य केलं तर या जुलमी शासनाला आपलं म्हणणं ऐकायला आपण नक्कीच भाग पाडू शकतो.